ले स्वागत आहे वसमत तालुक्यातील मोजे कौडगा येथे बाराव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महातीर यांच्या हस्ते करण्यात आले या धर्म परिषदेच्या अध्यक्षस्थानी छत्रपती संभाजीनगर येथील भदंत करुणानंद थेरो हे होते खुरगाव नांदू येथे श्रामनर संघाचे प्रमुख भदंत पयाबोधी थेरो भदंत धम्मबोधी थेरो भदंत यन धमानंद थेरो भंते पयारक्षित थेरो पयारत्न थेरो सह श्रामनेर संघाची उपस्थिती होती यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वसमतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष यशवंत उभारे सहाय्यक पोलिस निरीक्षक रवी घोडके परभणी येथील स्वाती हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर राहुल रणवीर रणवीर प्राध्यापक रमेश मानवते आदींची उपस्थिती होती प्रारंभी सकाळी आठ वाजता धम्मध्वजाचे दोजा ध्वजारोहण करण्यात आले नऊ वाजता तथागत भगवान गौतम बुद्ध व हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्राची भव्य मिरवणूक कोडगावातून काढण्यात आली या मिरवणुकीचे रूपांतर धम्मसभेत करण्यात आले यावेळी अखिल भारतीय बाराव्या ब्रह्म परिषदेचे अध्यक्ष विलासराव भगवानराव नरवाडे उपाध्यक्ष सम्राट अशोक भगत सचिव राजरत्न सुभाषराव रणवीर सिद्धार्थ कुलदीप के दयानंद इंगोले रवींद्र रणवीर अभयराज सुगंदे विशाल भगत किशोर रणवीर अतुल रणवीर अनिकेत रणवीर समाधान रणवीर अमोल रणवीर राजरत्न भगत प्रणव राऊत स्वरूप रणवीर शुभम सोनवणे अशोकराव खिल्लारे भगवान रणवीर सुभाषराव रणवीर विलासराव रणवीर सह वैशाली महिला मंडळांनी परिश्रम घेतले आज वसमत तालुक्यातील कौडगाव येथे अखिल भारतीय बारावी बौद्ध धम्म परिषद या ठिकाणावर संपन्न होत आहे या धम्म परिषदेचे उद्घाटक आमचे आदरणीय गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्तवीर आहेत अध्यक्ष करुणानंद थेरो औरंगाबाद हे अध्यक्ष आहेत सत्यपाल डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांची धम्मदेशना आहे मीही या ठिकाणावर आज धम्मदेशना देऊन निघत आहे कौडगाव हे गाव म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आहे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धर्मांतराच्या कार्यक्रमाशी म्हणजे जोडलेलं गाव आहे त्याचं कारण असं आहे की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणावर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या दीक्षांतराच्या कार्यक्रमाला गौड गावातील बरीचशी मंडळी त्या ठिकाणावर उपस्थित होती दुसरी गोष्ट की या ठिकाणावर जागतिक कीर्तीचे डॉक्टर भदंत आनंद कौशल्यान यांनी या ठिकाणावर भेट देऊन बुद्ध विहाराचं भूमिपूजन म्हणजे त्यांच्या हस्ते झालेलं आहे म्हणजे एकोणीसशे छप्पन पासूनच हे कौडगाव बौद्धमय झालेलं असल्यासारखं आहे आणि बारा वर्षापासून अशोकजी खिलारे असतील रणवीरजी इथं थोरात असतील म्हणजे इथली सगळे जी टीम आहे म्हणजे ही सातत्यानं धम्म कार्याला वाहून घेऊन बारा वर्षापासून धम चळवळीला जीवन ठेवण्याचं काम गतिमान करण्याचं काम ही मंडळी करत असते भिक्कू संघांना आमंत्रित करून भिक्कू संघाचा योग्य सन्मान करून त्यांना भोजनदान देऊन संघदान देऊन ते सन्मान करत असतात आणि या पंचक्रोशीतील उपासक उपासिका या ठिकाणावर एकत्रित येऊन धम्म देशण्याचा लाभ घेत असतात भगवान बुद्धाने जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे हा शांततेचा संदेश या कौडगाव परिसरामधून या संपूर्ण पंचक्रोशीत तालुक्यामध्ये पसरवल्या जात असतो त्यामुळे हे गाव अतिशय पुण्यवान आहे या गावातून म्हणजे इतरत्र परिसरातील उपासक उपासिकांना सुद्धा याचा लाभ होत असतो त्यामुळे मी कौडगाव येथील अशोकजी किनारे असे सर्व टीम असेल या सर्वांच्या प्रति मंगल भावना व्यक्त करतो सर्वांचं मंगल हो सर्वांनी बुद्धाचे विचार अंगीकृत करावे शांतीचा मार्ग अवलंबवावा आणि आपलं कल्याण करून घ्यावं आनंद बुद्ध विहार कौडगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली या छोट्याशा गावामध्ये ही मोठी परिषद ग्रामीण भागामध्ये गेल्या बारा वर्षापासून सातत्याने होते आहे आणि एक सुंदर विहार या गावच्या मुंडेने आपल्या दानदिंडी मधून उभं केलेलं एक चांगलं संस्काराचं केंद्र भविष्यामध्ये होणार आहे आज बाराव्या बौद्ध धर्म परिषदेच्या निमित्तानं या जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येनं उपासक वर्ग इथे आलेला आहे बौद्ध धर्माचं तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञान समाजाला देण्याचं काम या परिषदा करतात यामधून शांतीचा मैत्रीचा करुणेचा बंधुभावाचा आणि मानव कल्याणाचा उपदेश या दुःखमुक्तीचा मार्ग या परिषदेच्यामधून दिला जातो हो। आणि कौडगावला होणाऱ्या परिषदेमधूनसुद्धा आज मानवाच्या दुःखमुक्तीचा संदेश देण्यात आलेला आहे चांगल्या प्रकारे ही बारावी बौद्ध धर्म परिषद कौडगाव येथे आज संपन्न झाली यशस्वी झालेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा एक चांगलं स्वरूप त्याला येणार आहे एक बौद्ध विहार चांगल्या पद्धतीचं उभं राहणार आहे आजच्या परिषदेच्या निमित्ताने सर्व सन्माननीय उपासक उपासिका गावकरी मंडळी यांना मी धन्यवाद देतो अखिल भारतीय बारावी बौद्ध धर्म परिसर जावं आम्ही कोडगाव येथील सर्व धम्मप्रिय उपास उपाशी यांनी मिळून केलेलं आहे तर पहिल्या सत्रामध्ये सकाळच्या सका सत्रामध्ये ठीक नऊ वाजता धम्मरॅली कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे त्याच्यानंतर कॅन्डल मार्चच्या नंतर धम्मोपसिद्दीचे उद्घाटन उज्ज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे त्यानंतर उपस्थित सर्व भिक्खू संघ પૂજ્ય બદંત કરણાનંદ થેરો પૂજ્ય બધા તમ બોધી થેરો બદંત યન ધનંદ થેરો પૂજ્ય બધાંત પયા બોધી થેરો भदंत पयरक्षित थेरो भदंत प्या थोर भदंत संगर पयार या सर्वांचा या सर्वांची धम्मदेशना सर्व उपासक उपासिका यांना ग्रहण करण्यासाठी त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी धम्मदेशना दिलेली आहे आणि सर्व गावकऱ्यांनी धम्मप्रिय उपासक उपासिका व बाहेर आलेल्या सर्वांनी सुद्धा हे धम्मदेशना ऐकलेली आहे जे कोणी या कार्यक्रमाला धम्मप्रिय उपासिका आलेली आहेत त्या सर्वांचे मी अखिल भारतीय बारावी बौद्ध धम्म परिषद होळगाव याचा अध्यक्ष यांना त्याने आलेल्या सर्व धम्म उपासक उपासकांचे आभार मानतो तसेच आपणही सर्वांनी जे काही माझ्या कमिटी आहे पंच कमिटी त्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार